आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी सुरू केलेल्या आंदोलनाला परभणी शहरात 59 दिवस झाले असून जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. यामध्ये 20 जानेवारीपर्यंत साखळी उपोषण सुरू राहून पुढील आदेश येतील त्याप्रमाणे पुढचं नियोजन केलं जाईल, असं सकळ मराठा समाज परभणीच्या वतीनं आज 25 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आलं आहे. त्याचबरोबर मुंबईला जाण्यासाठी सर्वांनी तयारी करावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, मानवत, सेलू, जिंतूर या शहरासह ग्रामीण भागात मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून साखळी उपोषणं सुरू आहेत. परभणी शहरात 27 ऑक्टोबर 2023 पासून हे साखळी उपोषण सुरू असून आज आंदोलनाचा 59वा दिवस आहे. यावेळी 20 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबई इथं उपोषणाला बसणार असून त्या भेटीसाठी परभणी जिल्ह्यातून जास्तीत जास्त मराठा बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
गंगाखेड विधानसभा कार्यक्षेत्रातील काही पर्यटन स्थळाच्या ठिकाणी पायाभूत सुविधा व इतर सोयी उपलब्ध करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी शासन दरबारी वेळोवेळी पत्रव्यवहार व भेटी तसंच स्मरणपत्र देऊन पाठपुरावा केला. त्याची शासनाने सकारात्मक दृष्टीने दखल घेतली असून पर्यटन स्थळ विकासासाठी 4 कोटी 50 लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी 1 कोटी 35 लक्ष रुपये त्वरित वर्ग करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांना प्राप्त झाले आहेत. पर्यटन स्थळाच्या ठिकाणी पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत सन 23-24 करिता मंजूर या निधीतून मतदारसंघातील पर्यटन स्थळाचा कायापालट होण्यात निश्चितच मदत होईल असा विश्वास आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात दुचाकी चोरीच्या घटनांचा शोध घेत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शहरातल्या जुना पेडगाव रोडवरील नेहरू नगरातील एका घरावर छापा मारला असता यावेळी शेख रहीम या दुचाकी चोरट्याला रविवारी ताब्यात घेण्यात आलं. त्यावेळी त्याच्याकडे गावठी बनावटीचा पिस्तूल आढळून आला आहे. पोलीस पथक शहरामध्ये गस्त घालत असताना जुन्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी शेख रहीम हा त्याच्या राहत्या घरी आल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या घरातून एक गावठी पिस्तूल व एक जिवंत काडतूस आढळून आलंय. ही पिस्तूल त्यानं खयूम रफिक, राहणार कुर्बान अली शहानगर याच्याकडून घेतली असल्याचं सांगितलंय.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणी शहरामध्ये बुलेट गाडीचं सायलेन्सर बदलून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या 11 बुलेट चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करून ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांना शहर वाहतूक शाखेत आणून त्यांचं सायलेन्सर काढून त्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. शहर वाहतूक शाखेनं याबाबत विशेष मोहीम राबवली. आज तब्बल 11 बुलेटवर ही कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्यावर प्रत्येकी 1000 रुपये दंड अशी कारवाई करण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या खाजा कॉलनी येथील मस्जिदमध्ये मस्जिद परिचय कार्यक्रम आज संपन्न झाला. जमाते इस्लामी हिंद खाजा कॉलनी मस्जिद कमिटीच्या वतीनं सर्व धर्मीय बांधवांसाठी मस्जिद परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित सर्व धर्मीय बांधवांना मस्जिद काय असते, मस्जिदमध्ये प्रार्थना कशी केली जाते, अजानचा अर्थ काय, इस्लामचा संदेश आदींबाबत सर्व धर्मीय बांधवांना मस्जिद परिचय कार्यक्रमामध्ये जमाते इस्लामी हिंद आणि खाजा कॉलनी मस्जिद कमिटीच्या वतीनं सविस्तर अशी माहिती देण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सहमतीनं परभणी ग्रामीण राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्षपदी रोहन सामाले यांची निवड करण्यात आली. सामाले यांना त्यांच्या नियुक्तीचं पत्र राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्थ पवार, आमदार बाबाजानी दुर्राणी, राजेश विटेकर, सूरज चव्हाण यांनी दिले. रोहन सामाले हे राष्ट्रवादी युवक काँग्रेस परभणी विधानसभेचे काम पाहत आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक शिबिरं, विविध स्पर्धा, विविध कार्यक्रम आयोजित केले होते. त्यांच्या कामाचा आढावा बघूनच परभणी युवक जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे, मोबाईल क्रमांक 9823304295, तर 20431631, 7020431631.
अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्रानं गुरुजींसाठी साने गुरुजी अक्षर आनंद पुस्तक वाचन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. विशिष्ट कालावधीमध्ये पुस्तकं वाचन करून त्यांच्या नोंदी करावयाच्या होत्या. सहभागी वाचकांमधून पुस्तकं वाचून उत्कृष्ट नोंदी केलेल्या वाचकांमध्ये हनुमंत देशमुख पुणे, मयूर तायडे जळगाव, इंदुमती कदम, मनीषा जोशी, जयश्री अवताडे, श्रीदेवी तेरकर गंगाखेड, गिरिजा सोनवळे पालम यांची साने गुरुजी अक्षर आनंद उत्कृष्ट वाचक म्हणून निवड करण्यात आली आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, ग्रंथभेट देऊन त्यांचा उत्कृष्ट वाचक म्हणून गौरव करण्यात येणार आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani महानगरपालिका प्रशासनानं त्यांच्या प्रवेशद्वारासमोर खराब झालेल्या रस्त्याचं तत्काळ डांबरीकरण केल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या. आज स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी या कामाची पाहणी करत महापालिकेच्या गेटसमोर फुलांचा वर्षाव करून उपहासात्मक आंदोलन केलंय. तसंच महापालिका प्रशासनाचं या कामाबद्दल अभिनंदन देखील केलंय. परभणी शहरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी रस्ते उपलब्ध नाहीत, त्याची कुठलीही काळजी महापालिकेला नाही. मात्र मनपाच्या प्रवेशद्वारासमोर पडलेले खड्डे हे त्वरित बुजवून त्यांनी घेतले आहेत. येत्या पावसाळ्यापूर्वी किमान शहरातील रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी गोविंद गिरी यांनी केली आहे.
उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. खरं तर आज आपण इथं महापालिकेच्या प्रवेशद्वारावर उभे आहोत आणि इथं जर बघितलं तर इथं महापालिकेच्या समोरचा जे रस्ता आहे तिथं पॅचअप केलेलं आहे, खड्डे बुजवण्यात आलेले आहे आणि बऱ्यापैकी क्वालिटीचं काम इथं करण्यात आलेलं आहे. बहुधा आयुक्त मॅडम असतील किंवा इतर प्रशासकीय अधिकारी कर्मचारी असेल, यांना थोडा त्रास होत असेल, मणक्याचा गचक्यांचा त्रास होत असेल, त्यामुळं हे केलं आहे. पण ही प्रशंसनीय बाब आहे. किमान महापालिकेच्या कार्यालयासमोरील रस्ते बुजवण्यासाठी निधी त्यांनी प्राप्त केला. परंतु वर्षानुवर्षे परभणी महापालिकेला कर भरणारे परभणीकर प्रामाणिकपणे हे सर्व करत असताना त्यांना प्रमुख रस्त्यावर जे हाल अपेष्टा आज होत आहे, ज्यावर की आम्ही मागच्या 1.5-2 वर्ष झालं आंदोलन करीत आहोत, उपोषण केलेले आहे. शेवटी आता मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनासारख्या दिनी उपोषण सुरुवात करावं लागते आहे. त्यानंतरही कुठं पॅचअप किंवा रस्त्याचे खड्डेसुद्धा बुजवण्यात आले नाहीत. रस्त्याचे नूतनीकरणाचं काम तर खूप लांब राहिलं आणि मुख्यमंत्री आले असतानाही PWDच्याकडे जे रस्ते वर्ग करण्यात आले होते तेही महापालिकेने केलेत. हालाकी तसं जर करू शकत असेल तर ते किमान दुरुस्ती पूर्ण प्रमुख रस्त्याची महापालिका करू शकते, हे त्यांनी केलं नाही. कर्तव्यात कसूर स्पष्ट आढळून येतो. महापालिका आयुक्तांना थोडं तरी कुठंतरी एक त्या स्त्री आहेत त्यांच्याबद्दल बोलू नये, पण ममत्व असायला पाहिजे, ते कर्तव्य दक्षता असायला पाहिजे, ती दिसून आली नाही. ही कुठंतरी वाईट गोष्ट आहे. तरीसुद्धा किमान महापालिकेसमोर रस्ते बुजवल्याबद्दल, खड्डे बुजवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. धन्यवाद.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्यांना देण्यासाठी शासनाकडून आपला संकल्प विकसित भारत या रथाद्वारे ग्रामीण भागात प्रचार प्रसार केला जातोय. आज गंगाखेडच्या पडेगाव इथं हा रथ आला असता येथील मराठा युवकांनी आधी आरक्षण नंतरच प्रचार प्रसार असं सुनवत हा रथ परत पाठवला आहे. यावेळी रथासोबत असलेल्या अधिकाऱ्यांनाही या युवकांनी चांगलं धारेवर धरलं व आल्या पावली त्यांना परत पाठवलं. त्याचबरोबर जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Datta जयंतीनिमित्त परभणी शहरातल्या शिवाजीनगरातील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्यात आली आहे. या पारायणामध्ये शहरातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून येते. दरम्यान दत्त जयंतीच्या निमित्तानं स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आज झालेल्या पारायण सोहळ्याला महिला व नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.